मी म्हणते काय एवढं पण एवढं स्वतःला स्वतःला एवढं काय बघायचं असतं? आ
अरे कपडे घालावती म्हणलं ते मोबाईल जास्त असा वळा वळा करायचं असलं तू बाहेर जा निघून.
कपडे घालावती म्हणलं का? हो.
जास्त म्हणजे कसं पुढल्या बघणाऱ्यांना बी ताण होतो का नाही गड्या, हल्ल्यावर चित्र असं.
अहो तुम्ही धरा की मग.
मग तू आलीच कशाला व्हिडिओ काढायला?
अहो हा असं धरते.
एकतर मी
हा हलत नाही मी. हा एकतर काय सांगा,
काय नाही, एक तर व्हिडिओ मध्ये कधी येत नाही.
काय येत नाही ते पण सांगा की.
नाही नाही यायचं काय विषय, ही जे व्हिडिओ काढायच्या टायमिंगला मी काही नसतो, हा मॅटर.
हा आज कसं होतं तुम्ही घरी गावलं
हाय घरी गावलू
नाहीतरी चालले आज नशीब म्हणलं चला व्हिडिओ तरी काढाव.
आणि आणि आज विशेष काय आहे कमेंट करून सांगा.
काय हो?
आज नेमकं व्हिडिओ मध्ये
हा मॅचिंग घातलंय वय.
अगं बाई बाई,
म्हणजे मी साडी घातलेली बघून तुम्ही शर्ट घातलाय वय. तरी मी म्हटलं एवढा वेळ काय उचकत होता.
हा म्हणलं चला आता तू म्हणली नवरा हाय मला धावून द्या धावून द्या म्हणली, काय डायलॉग टाकला व्हिडिओ काढून द्या.
अयो कसलं खोटं बोलतात, सगळ्यांना माहिती आहे नवरा आहे म्हणून.
होय अगं हाय की नवऱ्याचं करामत बघा, खरे तेचला जाऊन बघा काय चाललंय, कसल्या मुलाखती चालल्यात,
हा हा काय चाललंय नेमकं सांगा तरी. खरं खरं आहेत ना हो पण
खरं तेच, त्याच्यात काहीच खोटं नाही.
खरं ना?
चला ओके,
माणसांना वाटायला लागलं की तुम्ही काय खोटं सांगताय का काय?
नाही खोटं तेच नाही, खरं तेच.
खरं तेच ना?
हा चला ओके, बाय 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 बाय.
हा तर असा चॅनल आहे खरं तेच. थांबा.
नेहमी नको घेऊ,
काय बाया ही लय विचित्र दिसते दोन्ही बर का.
नेले लगे जेवायचं जेवायचं. चला ओके बाय.